पहिला सीन या दोघांनी ऐकवला की तो असुरा हातात असं ते काय ते सिगरेट सारखा धूर, हुक्का हुक्का पीत आणि एका महिलेबरोबर बसलेला असतो. तर मी याला म्हटलं, अरे अं, देव, तर हे काय मला जमायचं नाही बाबा. तो म्हटलं, म्हणजे? अरे म्हटलं, कसं आहे, माझा मुळशी पॅटर्न असेल, हंबीरराव असेल, देऊळबंद, मी सिनेमामध्ये सिगारेट किंवा दारू असं दाखवत नाही. माझ्या कुठल्याच सिनेमात सिगारेट दारू नसते, कारण ते आपल्याकडे ते अ, मुलांवर खूप ते मुलं ते उचलतात ना. फक्त धर्मवीरमध्ये दिघे साहेबांना दाखवली, कारण ती बायोपिक होती आणि त्यांच्या हातात सिगारेट नेहमी असायची. तर माझं ऐकलं त्यांनी आणि विलन विदाऊट दारू, विदाऊट सिगारेट, कारण मी स्वतः निर्व्यसनी आहे, तर मी म्हटलं मी हे प्रमोट करणार नाही.